सगळा स्वयंपाक आवरल्यावर मी दुधाचं पातेलं असं चुलीवर ठेवून दिलं. चुलीखाली जाळ नव्हता, पण विस्तव मात्र होता. त्या विस्तवावरती दुधाला अशी मस्त साय आली होती. मग मी माझ्या मांजरीला म्हणजेच माझ्या मुलीला अरवीला विचारलं की तुला साय खायची का? तर ती लगेच हो म्हटली, कारण तिला दूध आणि दुधाचे सगळेच पदार्थ खूप आवडतात. म्हणून मग मी तिच्यासाठी आधीच पहिल्यांदा आलेली ती साय काढून घेतली होती, पण आता एवढी मस्त साय आली होती की ती एका कपामध्ये काढून घेतली. नॉर्मली आम्ही गॅसवरती जेव्हा दूध तापवतो तर ते एका लिमिटेड टायमिंगपर्यंतच तापवतो, मग त्याच्यावरती एवढी साय येत नाही. पण चुलीवरती जास्त वेळ ठेवतो तेव्हा अशी खूप जाड अशी पिवळसर साय येते आणि ती तिला खूप आवडते. मग मी ती एका कपामध्ये काढून घेतली आणि दुधाच्या पातेल्यावरती झाकणी ठेवेपर्यंत तिने तो कप लगेचच उचलला. मी तिच्याकडं कॅमेरा फिरवस तोपर्यंत तिने खायला सुरुवात पण केली होती. मग काय, तिला खूप आनंद झाला होता. आणि मी तिच्याकडे कॅमेरा फिरवला हे बघितल्यावरती लगेचच तिने अभिप्राय दिला मस्त म्हणून. आणि मग तिने लगेचच दुसऱ्या मांजराकडे धाव घेतली आणि दोघांनी मस्त साईवरती ताव मारायला सुरुवात केली. आणि दुसरं मांजर देखील खुश झालं. तिने त्याला चारायला सुरुवात केली तर ते नाचून जसं काही सांगत होतं की मी खूप खुश झालो आहे म्हणून साई खाऊन. मग दोघं भावंडांनी मस्तपैकी एन्जॉय केलं साईची पार्टी, कारण दोघांनाही दुधावरची साई खूप आवडते. ॲक्च्युली दूध पण खूप आवडतं त्यांना, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी भरपूर दूध ठेवतो. मग दोघं मजेत एकमेकांसोबत खात होते साई. Thank you.